आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
माहेश्वरी मारवाडी समाजामध्ये महेश नवमीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हिंदू धर्मात अनेक समाज आहेत, त्यातीलच एक शांतताप्रिय आणि संयमी असलेला हा माहेश्वरी मारवाडी समाज. या समाजाची आज दिवाळीच असते. दिवाळी म्हणजे महेश नवमी, कारण दिवाळी एवढाच आनंद आजही साजरा केला जातो. या समाजाला 5153 वर्षांची परंपरा आहे. या महेश नवमीनिमित्त आज सकाळी जालना शहरातून भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. बडी सडक येथील श्रीराम मंदिरापासून हनुमान चालिसा पठणाने सुरुवात झालेली ही मिरवणूक नगर प्रदक्षिणा करून आल्यानंतर पुन्हा श्रीराम मंदिरात महाआरतीने या मिरवणुकीचा समारोप झाला. या समाजाची निर्मिती कशी झाली ते सांगत आहेत माहेश्वरी मारवाडी समाजाचे अध्यक्ष विजय राठी.
माहेश्वरी समाजाचा 5153 हा महेश उत्पत्ती दिवस आहे. महेश म्हणजे माहेश्वरी समाजाची उत्पत्ती दिवस आहे. अगोदर माहेश्वरी समाज क्षत्रिय होता, त्यातून महेश भगवाननी आमच्यावर कृपा करून आम्हाला वैश्य केलं आणि व्यापारी करायचं आम्हाला त्यांनी आदेश दिला. तेव्हापासून आम्ही माहेश्वरी ह्या नावाने ओळखतो. माहेश्वरी समाजाचा हा सर्वात मोठा सण आहे. प्रत्येक माहेश्वरी समाजाचं घर हा उत्सव दिवाळीसारखा मानवतो. आम्ही ह्यावेळेस सर्व कार्यकर्त्यांनी मिळून शहर जालना माहेश्वरी समाजाचे जे कार्यकर्ते त्यांनी 1000 घरात जाऊन सर्वांनी भेटीगाठी दिल्या. प्लॅन मतलब व्यवस्थितशीर प्लॅन बनवून 10 तारखेपासून तो 1 तारखेपर्यंत प्रत्येक घरात जाऊन माहेश्वरी समाजाच्या सुखदुःखात सामील झालो, त्यांना भेटलो, त्यांच्या अडीअडचणी विचारल्या. 1000 घरात मिठाईचं वाटप केलं आणि त्यामुळे आजची जी शोभायात्रा अत्यंत भव्य, विशेष करून महिलांची उपस्थिती दरवेळेस कमी असते, पण ह्यावेळेस लक्षणीय अशी उपस्थिती महिलांची, युवकांची आणि वृद्ध आणि सर्व मुला बालगोपाळांची उपस्थिती राहिली. सर्वांना घेऊन चालणारा हा समाज आहे, सहिष्णू समाज आहे. इतर समाजांच्या सर्व प्रतिनिधींना आम्ही आज बोलवलं, त्यांच्या हस्ते आरती केली आणि त्यांच्या इथे येऊन गौरव केला. सर्व समाजाला, हिंदू समाजाला घेऊन चालणारा समाज वेगळा समाज नाही, हा हिंदूचा समाजाचाच एक भाग आहे. कोणताही माहेश्वरी समाजाचा वेगळा देव नाही, वेगळा पंथ नाही, वेगळा काहीच नाही आहे. महादेवाला आम्ही विशेष मानतो, कारण की त्यांनी आमची निर्मिती केलेली आहे. हिंदू समाजाचे सर्व सण, महाराष्ट्राचे जे सर्व सण आहे, पोळा असो, नागपंचमी असो, वटसावित्री असो, हे सगळे महाराष्ट्रीयन सण आम्ही अत्यंत अस्तिवाईकपणे साजरे करतो. आणि हिंदूचा जे एक भाग असणारा माहेश्वरी समाज सर्वात एकरूप होऊन राहण्याचा प्रयत्न करतो. जालना शहरात जवळजवळ 1000 घर आहेत आणि संपूर्ण तालुके धरून जवळजवळ 2500 ते 2600 घर आहेत. जवळ 10 ते 12 हजार लोकसंख्या असणारा जालना जिल्ह्यातील हा समाज आहे.
जय श्री कृष्ण, जय महेश. महेश नवमीनिमित्त सर्व बंधू भगिनींना महेश नवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज महेश नवमीनिमित्त माहेश्वरी समाजाच्या वतीने फार चांगल्या रीतीने साजरी झाली. सगळ्यांनी एकसारखी वेशभूषा केली होती. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या हे राधाकृष्ण बनले होते आणि महेश भगवानची आणि पार्वतीची पण हे झाकी तयार झालेली होती आणि सगळ्या समाज बांधवांनी एक सरी जय महेशचा नारा लावून पूर्ण रॅलीमध्ये शोभा वाढवली. सगळ्यांनी एकदम छान प्रकारे महेश नवमी साजरी केली. सगळ्या समाजाचे बंधू भगिनी पण या रॅलीमध्ये उपस्थित होते आणि या प्रकारे महेश नवमी फार थाटात संपन्न झाली.